शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. नाशिक महानगर नामदेव शिंपी पंचमंडळ आयोजित श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांची ढोल ताशांच्या गजरात भव्य दिव्य मिरवणूक. सविस्तर वृत्तांत. नाशिक महानगर नामदेव शिंपी पंचमंडळ आयोजित श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या 675व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता बुधवार दिनांक 23 जुलै 2025 रोजी संपन्न झाली. नाशिक महानगर नामदेव शिंपी पंचमंडळाचे अध्यक्ष श्री अरुणजी नेवासकर, उपाध्यक्ष श्री अतुलजी मानकर तसेच विश्वस्त कार्यकारिणी मंडळ, सहविश्वस्त महिला समिती मंडळ, ज्येष्ठ महिला मंडळ, इतर पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि भजनी मंडळ यांच्या सहकार्याने अखंड हरिनाम सप्ताह अतिशय उत्साहात संपन्न झाला. या दरम्यान संपूर्ण मंदिराला रोषणाईने सजवण्यात आले होते. संपूर्ण सप्ताह दरम्यान वेगवेगळ्या कीर्तनकारांनी संपूर्ण सप्ताहामध्ये सुंदर अशी कीर्तन, भजनं सादर केली आणि सर्व भक्तांनी अगदी मनमुराद या सर्वांचा आनंद घेतला. मंदिराचे वातावरण अतिशय भक्तिमय होते. या सप्ताह दरम्यान संत नामदेव महाराजांच्या गाथेचे पारायण करण्यात आले. परिसरातील महिला मंडळींची भजने झाली. हरिभक्त परायण संजयजी महाराज भागवताचार्य यांच्या पावन भक्तिमय वातावरणात भागवत कथा संपन्न झाली. अशा प्रकारे 126 पेक्षा जास्त वर्षांच्या या परंपरा अखंडपणे पार पाडत याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह साजरा झाला. दिनांक 22 जुलै 2025 रोजी सायंकाळी ढोल ताशांच्या गजरात भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत भक्तिभावाने तल्लीन होऊन सर्व समाज वर्ग नामदेव महाराजांच्या जयघोषात रममाण झालेला दिसून आला. महिलांनी भजने कीर्तने म्हणत फुगड्या घालत दिंडीची शोभा वाढवली. तसेच काही महिलांनी दिंडी दरम्यान विठ्ठल रुक्मिणीच्या गाण्यावर सुंदर असे सादरीकरण देखील केले. या दरम्यान काल्याचे कीर्तन, महाप्रसाद हे देखील अतिशय नियोजन पद्धतीने पार पाडण्यात आले. महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घेतला. एकूणच मंदिराचा परिसर भक्तिमय झालेला दिसून आला. त्याचबरोबर समाजातील अगदी लहान गटपासून तर पदवीप्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव सत्कार देखील करण्यात आला. अशा प्रकारे श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांची 675वी संजीवन समाधी सोहळा अत्यंत थाटामाटात आणि ढोल ताशांच्या गजरात उल्हासात संपन्न झाला. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.
संत शिरोमणी नामदेव महाराज की.
नाशिक महानगर नामदेव शिंपी पंचमंडळाच्या वतीने दरवर्षी संजीवन समाधी सोहळा हा आपण नाम सप्ताह आयोजित केला जातो. याही वर्षी 15 जुलै ते आज 23 जुलै पर्यंत आपण हा सप्ताह आणि या सप्ताहादरम्यान सकाळच्या काकड आरतीपासून तर भजन, कीर्तन, हरिपाठ आणि विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. याही वर्षी आपण सर्व कार्यक्रम आयोजित केलेले होते. गेल्या काही वर्षापासून आपण बघतो आहे की हा जो संजीवन समाधी सोहळा आहे हा आपण पारंपरिक पद्धतीने जे साजरा करतो. आज आपण आपल्या समाजातील जे गुणवंत विद्यार्थी असतील त्यांच्या पाठीवर कुठेतरी कौतुकाची थाप समाजाच्या वतीने देण्यात यावी म्हणून हा पारितोषिक वितरण समारंभ आपण आयोजित केलेला आहे. या असे सर्व पदाधिकारी मंडळी जरी आपली आपली भूमिका पार पाडत असते, या वर्षाला या मंदिराला 150 वर्षाची परंपरा आहे आणि त्या आपल्या पुढच्या पिढीला प्रत्येक पालकांनी संत शिरोमणी नामदेव महाराजांचं कार्य काय आहे समजून सांगितलं पाहिजे. आज या विद्यार्थ्यांना जर समजून सांगितलं तर ती पिढी भावी पिढी घडणार आहे. आज आपण संघटित झाला पाहिजे, एकता वाढली पाहिजे. शिंपी समाज एकत्रित आणायचे कारण कुठेतरी आपलं मोठं अस्तित्व दिसलं पाहिजे. आज तरुणांना हे मी सांगतोय की त्यांनी पुढे भविष्यात काय केलं पाहिजे, समाज संघटन कसं वाढवलं पाहिजे, कारण भविष्यात जर आपल्याला काही मिळवायचं असेल तर आपला समाज संघटित झाला पाहिजे. हे मी ठीक करत नाही, समाजासाठी सर्वांनी एक झालंच पाहिजे. आपण भविष्यात आता मला वाटतं जानेवारीत 18 जानेवारीला नागपुरात एक अधिवेशन संमेलन ठेवलेलं आहे, विश्व संमेलन, विश्व महासंमेलन. ठीक आहे, जाऊया तिथे, पण कुठला तरी कार्यक्रम हाती घ्या.
नाशिक महानगर नामदेव शिंपी पंचमंडळ दरवर्षीप्रमाणे 125 वर्षाची जी ह्या मंदिराला जुनी परंपरा आहे, त्या परंपरेनुसार संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या 675व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त गेल्या ह्या 15 तारखेपासून एक सप्ताह चालू आहे दरवर्षीप्रमाणे आणि तो खूप मोठ्या उत्साहात साजरा होतोय. आज त्यात 21 तारीख हा एडी एकादशी निमित्त इथे फार मोठ्या प्रमाणात कार्यक्रम झाले. त्याचप्रमाणे रोज हरिपाठ होतोय. आज हरिपाठाचा शेवटचा दिवस होता. त्याचप्रमाणे भागवत कथा 3 ते 5 मध्ये चालू आहे. हा सर्व कार्यक्रम ह्या जमलेल्या महिलांमुळे खूप उत्साहात साजरा होतोय. या सर्व महिला मंडळांचं खूप खूप आभार, जे या मंदिरात नियमितपणे येतात. सकाळी आल्यानंतर रात्री 11 वाजेपर्यंत हे लोक थांबतात. घरादाराची ओढ सुद्धा नसते, फक्त नामदेव महाराजांच्या ओढीने हे सगळे इथे येतात.
शिरोमणी नामदेव महाराज की जय. संजीवन समाधी ही 675वी आमच्या नामदेवांची आहे. नामदेवांची ही संजीवन समाधी म्हणजे आम्हाला आमचा दसरा दिवाळी सगळं एकच आहे. आज अगदी दसऱ्या दिवाळ्याप्रमाणे आम्ही सगळे सण इथे साजरे केल्याप्रमाणे हा जो सप्ताह आहे हा आम्ही अतिशय उत्साहाने आणि आनंदाने, इतकं आनंदाचं उधाण सगळ्यांकडे आलेलं आहे की सगळेजण घरही विसरतात थोडा वेळ. मंदिर, नामदेवांचं मंदिर आणि मी एवढंच आम्हाला आठवतं आणि या आनंदाच्या ह्याच्यामध्ये आम्ही हा असा 7 दिवस सप्ताह साजरा करतो.
ही जी परंपरा आहे नाम सप्त्याची 126 वर्षापासून चालू आहे आणि अखंडित आहे. इथे रोज सकाळी काकडा आरती दररोज होतो, त्यानंतर हरिपाठ आणि कीर्तन हे सर्वच होतं. आणि सप्त्यामधील 7 दिवस 9 दिवस मोठा कार्यक्रम चालतात. कीर्तन, प्रवचन आणि भागवत कथा असे बाहेरून माणसं येतात, ते चांगले चांगले कार्यक्रम आयोजन होतं आणि लोक याच्यात खूप आनंदी घेऊन एकदम आनंदित राहतात.
शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.